ग्रामीण भागात सर्वात मोठा उत्सव म्हणजे जत्रा. त्याचप्रमाणे यावर्षीही दुर्मिळ आदिवासी भागातील सातपुड्याच्या पायथ्याशी बसलेल्या खंबाडे या गावाची जत्रा रूढी परंपरेनुसार सुमारे 1954 सालापासून मरीमाता यात्रा सुरू केली. यात्रेत 12 बैलगाडी ओढायला पहिल्यांदा सुरुवात करणारे मानकरी नामदेव भगत यांनीही सुरुवात केली होती. ते मरण पावल्यानंतर ही परंपरा धर्मा कवरसिंग बंजारा व रामदास गजमल कोळी यांनी ही परंपरा आजपर्यंत टिकविली आहे. आज 2025 वर्ष सुरू आहे व पुढेही सुरू राहणार असे त्यांनी सांगितले. गावातील प्रत्येक समाजातील एका व्यक्तीला दरवर्षी हा मान दिला जातो. गावातील प्रत्येक समाजातील तरुण पिढ्यानपिढ्या मोठ्या उत्साहाने सहभाग घेत आहेत. गावातील सरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांची मरीमाता यात्रेला 12 गाडी योजनेवर नियोजन असते.
आज खंबाळे गावाची यात्रा निमित्त परंपरा आणि प्रतिष्ठा टिकवून आणणारे आमचे जुने पूर्वज, त्यांच्या पायावर पाय देत आज तरुण पिढी आणि गावातील सर्व सामान्य नागरिक आणि पूर्ण गावाच्या या आमच्या मरीमाच्या यात्रेला 12 गाड्याला पूर्ण सपोर्ट असतो. म्हणून आज आम्ही सर्व गावातील तरुण पिढी व युवा आणि गावातील गरीब पासून की श्रीमंत असो, सर्वांची गावाला पूर्ण या 12 गाड्याला मदत असते. म्हणून आज ही परंपरा आणि प्रतिष्ठा आज आम्ही 12 गाड्यानिमित्त टिकवत आहे आणि पुढे टिकवणारच, अशी सर्वांना एक विनंती की गावातील पूर्ण प्रतिष्ठा आपल्याला टिकवायची आहे आणि ते टिकवणारच. जय माता दी, मरीमाय की जय.
1954 सालपासून ही मरीमाईची यात्रा भरत आहे. नाम पाटील भगत एक बारागाडाचा प्रतिष्ठित माणूस होता. त्यांनी चालू केल्यानंतर मग मी धर्मा कोरसिंग मी आहे, माझ्या मागे रामभाऊ आहे, रामभाऊ कोळी. ही आमच्या बारागाडी प्रथा चालून आलो ना अजून जोपर्यंत वाचणार तोपर्यंत आम्ही प्रथा टिकवणार.
आता या वर्षी तुमच्या गावाच्या ज्या 12 गाड्या ओढण्याचे मानकरी होते, ते त्यांना कोणाला मान दिलेला होता?
ते बोला.
या वर्षी आम्ही 12 गाड्याच्या मानकरी म्हणून आदित्य प्रकाश सिंग राजपूत यांना दिलेलं होतं.
आमच्या गावाचे ज्येष्ठ.